महाराष्ट्र शासनाच्या nondani v mudrank शुल्क विभागाअंतर्गत पाहू शकता दोनशे चौऱ्याऐंशी पदांसाठीची शिपाई पदासाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रियासुद्धा I B P एसद्वारे जाहीर करण्यात आली आहे आणि आजपासूनच ती सुरू होत आहे. व ड संवर्गातील पाहू शकता, वर्ग ड संवर्गातील जी भरती प्रक्रिया आहे शिपाई पदासाठीची, या पद्धतीने जाहिरात अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्ज करण्यासाठीची लिंक इथे चेक केली जाऊ शकते, जी आता उपलब्ध झालेली आहे. पाहू शकता इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशन, याच्यामध्ये कंट्रोलर ऑफ स्टॅम्प्स महाराष्ट्र, नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य यांच्या अंतर्गत ग्रुप डी संवर्गातील पिऊन शिपाई पदासाठीची भरती प्रक्रिया, याच्यावर रजिस्ट्रेशन करण्याची प्रक्रिया कशी आहे, ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घे घेणार आहोत. तत्पूर्वी आता पहिल्यांदा आपण शैक्षणिक पात्रता, वयाची पात्रता, अभ्यासक्रम कसा आहे, डिटेलमध्ये विस्तारित जाहिरात जी उपलब्ध झाली आहे ही माहिती पाहून घेऊयात. तर यामध्ये पाहू शकता ही विस्तारित जाहिरात आहे. जाहिरात क्रमांक एक दोन हजार पंचवीस अन्वये ही जाहीर करण्यात आली आहे. तर यामध्ये पाहू शकता सरळ सेवा पद भरतीसाठी ही जाहिरात जी आहे यानुसार वेळापत्रक आहे. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून अर्ज करण्याची सुरुवात होत आहे. अर्ज करण्यासाठीचा शेवटची तारीख दहा मे दोन हजार पंचवीस असणार आहे. परीक्षेच्या सात दिवस आधी वेळापत्रक परीक्षेचं हॉल तिकीट जे आहे हे उपलब्ध करून दिले जाईल. अर्ज करण्यासाठी सूचनासुद्धा जाहीर करण्यात आल्या आहेत की कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर परीक्षेचं केंद्र कुठे असेल याची माहितीसुद्धा चेक करू शकता. परीक्षा शुल्क आहे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक हजार, मागास वर्गासाठी नऊशे, अनाथ उमेदवारांसाठी नऊशे. त्याचबरोबर पाहू शकता माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क जे आहे स्वीकारलं जाईल. यामध्ये अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याची विस्तारित माहिती चेक करू शकता. I B P S सीची प्रोसेस आहे त्याच पद्धतीने अर्ज स्वीकारला जाईल. अर्ज भरायचा आहे. डिटेलमध्ये जे डॉक्युमेंट आहेत, कागदपत्र, शैक्षणिक कागदपत्र, इतर जात प्रमाणपत्र आहे, अपंग प्रमाणपत्र, इतर जे काही आरक्षण प्रमाणपत्र आहेत ते तुम्हाला सबमिट करायचे आहेत ऑनलाईन पद्धतीने. आता यामध्ये पाहू शकता परीक्षेसाठीच्या जे सूचना आहेत महत्त्वाच्या, यामध्ये शैक्षणिक पात्रता त्याचबरोबर वयाची पात्रतासुद्धा दर्शवण्यात आली आहे, ती सुद्धा चेक करणं आवश्यक आहे. डिटेलमध्ये पाहू शकता काय काय कागदपत्र आवश्यक आहेत याची माहितीसुद्धा देण्यात आली आहे. नॉन क्रिमिलेयर आहे, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता, राखीव प्रवर्गातून निवड झाल्यास ते आवश्यक जे कागदपत्र जे आहेत ते तुम्हाला असणं आवश्यक आहे. या पद्धतीने डॉक्युमेंट जे आहे ते देणं आवश्यक आहे. या पद्धतीने पाहू शकता काय काय कागदपत्र लागणार आहेत याची माहिती दर्शवण्यात आली आहे. परीक्षा कशी असेल, परीक्षा केंद्र इत्यादीबाबतची माहितीसुद्धा यामध्ये दर्शवण्यात आली आहे.
त्याचबरोबर पाहू शकता इथे चेक केलं पुढे तर रेशन कार्ड, शिकाऊ वाहन परवाना, ओळखपत्र म्हणून जे आहे हे ग्राह्य धरले जाणार नाही आहे. या संदर्भात सुद्धा या पद्धतीने स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे, हे सुद्धा चेक केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर पाहू शकता परीक्षा केंद्र कुठे असतील याबद्दलची माहिती या अगोदर सुद्धा आपण चेक केले. पदसंख्या एकूण दोनशे चौऱ्याऐंशी पदसंख्या आहे आणि ती कशा पद्धतीने विभागली गेलेली आहे याची माहिती सुद्धा आपण चेक केलेली आहे की कशा पद्धतीने कोणकोणत्या प्रवर्गासाठीच्या किती जागा आहेत याची विस्तारित माहिती सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. उमेदवारांसाठीच्या सर्वसाधारण अटीमध्ये जी पात्रता आहे, वयोमर्यादा पाहू शकता. खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस नॉर्मली असणं आवश्यक आहे. मागास प्रवर्ग पाच वर्षाची सूट त्रेचाळीसपर्यंत, दिव्यांग अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत असेल. या पद्धतीने माजी सैनिकसाठी सुद्धा अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत वयाची सूट देण्यात आली आहे. त्याचबरोबर इतर प्रवर्गामधलं जे आरक्षण आहे याची माहिती तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता, जी प्रत्येक जाहिरातीमध्ये दिली जाते. आता यानंतर पाहू शकता परीक्षेसाठीचं शैक्षणिक पात्रतासुद्धा यामध्ये डिटेलमध्ये दर्शवण्यात आलेली आहे की काय काय शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. त्याचबरोबर सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसारच्या विभागल्या गेलेल्या जागांची माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे, ती सुद्धा तुम्ही चेक करू शकता. अनुसूचित जाती एकूण किती जागा आहेत तर एकूण एकोणतीस जागा, अनुसूचित जमातींसाठीच्या तेरा, त्याच्यानंतर विमुक्त जाती आहेत, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग, ई डब्ल्यू एस अराखीव खुला एकूण एक्क्याण्णव जागा खुल्या प्रवर्गासाठी आहेत. दिव्यांगांसाठीचे एकूण अकरा जागा राखीव आहेत. या पद्धतीने चेक केले जाऊ शकतात दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठीच्या. यामध्ये एकूण दोनशे चौऱ्याऐंशी पदांपैकी दिव्यांगांसाठी अकरा पदे, अनाथ संवर्गांसाठी दोन पदे आरक्षित असून सदरची पदे सामाजिक आरक्षणाचा विचार न करता ही भरली जाणार आहेत. यानंतर परीक्षेचा अभ्यासक्रम I B P एसद्वारे जी परीक्षा घेतली जाते नॉर्मली तोच पॅटर्न आहे. पाहू शकता इंग्रजी इंग्रजी व्याकरण, मराठी मराठी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, पंचवीस प्रश्न पन्नास गुण, शंभर प्रश्न एकूण दोनशे गुणांची परीक्षा, एकशे वीस मिनिटांचा हा वेळ असणार आहे. या पद्धतीने परीक्षेचा सिलेबस असेल. त्याचबरोबर प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी एकूण पाच पर्याय असतील जे I B P एसच्या पॅटर्नमध्ये असतात त्या पद्धतीनेच असणार आहेत आणि सदर परीक्षेसाठी निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे याचीसुद्धा स्पष्ट कल्पना देण्यात आली आहे. अशा पद्धतीने ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा आहे याची विस्तारित माहिती आपण पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत, जी चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने पाहू शकता मुद्रांक शुल्क विभाग यांच्या अंतर्गत दोनशे चौऱ्याऐंशी शिपाई संवर्गातील पदांसाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.